आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन जेजुरी या ठिकाणी अ, संपन्न होत आहे. अभिवादन करण्यासाठी पुरंदर तालुक्यातील आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विष्णुदादा भोसले आपल्यासोबत आहेत. जेजुरी या ठिकाणी बाबासाहेबांना त्यांनी आताच अभिवादन केलेलं आहे. तर या अभिवादन दिनानिमित्त त्यांचं मनोगत आपण जाणून घेणार आहोत.
जय भीम. मी विष्णुदादा भोसले, अडुसष्टव्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं प्रथमतः मी या महापुरुषाला मनपूर्वक असं अभिवादन करतो. आज आपण सकाळपासून टी व्ही चॅनलवर बातम्या पाहिल्या. आज संपूर्ण देशभर महामानवाला त्या ठिकाणी अभिवादन करताना आपण पाहतो. याच्यामध्ये देशाचे राष्ट्रपती असतील, देशाचे पंतप्रधान असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा राज्यपाल असतील, या सर्वांनीच आज महामानवांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन केलेलं आहे. आज खरं तर आपल्या देशातील तमाम शोषित वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी ज्यांनी संघर्षमय असा लढा उभारला आणि खऱ्या अर्थानं या देशातील मुक्यांना वाचा देण्याचं काम, आंधळे असतील त्यांना दृष्टी देण्याचं काम, बहिरे असतील त्यांना कान देण्याचं काम ज्या महामानवाने केलं, त्या महामानवाचा महापरिवार परिनिर्वाण दिन आज या ठिकाणी आहे. त्यामुळं आपल्या सर्वांसाठीच हा अत्यंत दुःखद दिन आहे. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र या पृथ्वीतलावर आहेत तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास त्या ठिकाणी कुणीही पुसू शकत नाही. आपण बाबासाहेबांचे जे खरं स्वप्न होतं सत्ता संपादन करण्याचं, ते सत्ता संपादन करण्याचं स्वप्न आज आपण सर्वजण वेगवेगळ्या माध्यमातून रस्त्यावर उतरतोय, परंतु सत्तेपर्यंत पोहोचवण्या पोहोचण्याकरता एकत्रित येत नाही. हे खऱ्या अर्थानं आपल्या बाबासाहेबांच्या अनुयायी म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांची चूक आहे. आणि म्हणून निश्चितपणे यापुढं सर्व सामाजिक संघटना असतील, राजकीय संघटना असतील, खरं तर बाबासाहेबांनी सुद्धा आपल्या जीवनामध्ये राजकीय आश्रयाशिवाय आपल्याला पुढं जाता येणार नाही. याकरता त्यांनी राजकीय चळवळ उभी केली आणि राजकीय चळवळीबरोबर धम्म चळवळ असेल, शैक्षणिक चळवळ असेल, आर्थिक चळवळ असेल किंवा दैनिक वृत्तपत्र चळवळ असेल, या चळवळीच्या माध्यमातून आपल्याला सक्षम करण्याचा प्रयत्न केला. परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे तुकडे करून खऱ्या अर्थानं आपण बाबासाहेबांचा विचार हा पायदळी तुडवत आहोत. साहेबांचे पाईक जर आपण असू स्वतःला म्हणून घेत असू तर खऱ्या अर्थानं नेता कोण यापेक्षा समाज याला महत्त्व देऊन, संघटन याला महत्त्व देऊन खऱ्या अर्थानं आपण काम केलं तर आपण खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक होऊ. ठिकाणी या जातीवादी प्रशासनाने हा पुतळा कोणालाही विश्वासात न घेता काढून टाकलेला आहे. याबाबत सुद्धा आपण बाबासाहेबांचे अनुयायी म्हणतो, पण आपल्या संवेदना त्या ठिकाणी मेलेल्या आहेत. बाबासाहेबांच्या बद्दल इथं जर छत्रपती शिवरायांचा पुतळा असता तर हे पुतळा काढण्याचा धाडस कुणीही केलं नसतं. आज हे धाडस का केलं जाते की बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायाचे तुकडे तुकडे झालेले आहेत आणि ते विखुरले गेलेले आहेत. म्हणून बाबासाहेबांचा पुतळाच काय, बाबासाहेबांचे विचार आज तुडवण्यासाठी काय शक्ती पुढे येत आहेत. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी सगळं मान पान हे बाजूला ठेवून ते विचार जीवन ठेवण्यासाठी काम करावं, ही खरी बाबासाहेबांना आदरांजली ठरेल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा एकदा महामानवांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.